नमस्कार.
नमस्कार.
आज पुन्हा एकदा माझ्यासोबत श्री सद्गुरू श्री संजीव कुलकर्णी गुरुजी आहेत. वयाच्या पंच्याहत्तरी क्रॉस ते करतायत. अनेक वर्ष झाली ते एक अखंड समाजसेवा करतायत. आणि माझा स्ट्रेट प्रश्न त्यांना हा आहे की वयाच्या पंच्याहत्तरीनंतर काय ठरवलं आहे आपण? तुम्ही सांगितलं की संन्यास वृत्तीनं संन्यासाश्रम जगायला पाहिजे वयाच्या पंच्याहत्तरीनंतर, तर आपल्या जीवनामध्ये आपण काय प्लॅन केला आहे?
हे जीवन म्हणजे खरं सहजावस्था आहे. ती टिकवण्यासाठी आत्मचिंतनच पहिलं महत्त्वाचं आहे.
जी
म्हणून आत्मस्वरूपी स्थिर राहिल्यानंतर वय कुठलं का असे ना, <laughs> हे देहाच आहे.
जी <laughs> येस
जन्माला आल्यापासून पावसाळे मोजता. मग बरोबर आहे, तुम्हाला देह सर्वसामान्यतः तुम्ही विचारताय ते प्रश्नाचा रोख असा आहे की आपल्याला सर्वसामान्यतः एक शंभर वर्षाचं निरोगी जीवन आहे असं आपण गृहीत धरायला पाहिजे. जे जीवेत शरदा शतम, आणि ते चांगलं जगलं पाहिजे ना. मग ते चांगलं जगायचं असेल तर ते शरीर चांगलं जगायला तुम्ही हे बालवयापासूनच तुमच्यावर चांगले संस्कार पाहिजे. म्हणजे लहानपणीच तुमच्या आईवडिलांच्याकडूनच तुम्हाला जे चांगले संस्कार होतात ना, तिथं त्याचा पाया घातला जातो. आपण बालवय म्हणतो, पण त्यावेळी आईवडील संस्कार करून तो जसा जसा मोठा होत जातो तसं तो बाहेरच्या जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारे शैक्षणिक संस्थेमध्ये जातो, सामाजिक संस्थेमध्ये जातो, उद्योगामध्ये जातो आणि मग अनेक क्षेत्रामध्ये तो जेव्हा जात असतो तेव्हा त्याचं सामर्थ्य टिकवून ठेवण्यासाठी त्याला आंतरिक साधना करण्याची खूप आवश्यकता असते. आणि ती त्यांनी जर अविरत चालू ठेवली, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठणं, मौन धारण करणं, पूरक व्यायाम, टोनिंग, योगासन, प्राणायाम, पूजा अर्चा, आपली स्वतःची स्थिती चांगली ठेवून मग त्यांनी जगात गेलं पाहिजे. जोपर्यंत मी माझी स्थिती चांगली ठेवत नाही तोपर्यंत मी जगात जाऊ शकत नाही. हे पहिलं जर लक्षात ठेवलं तर त्याचं आरोग्य चांगलं राहतं आणि मनही शांत राहतं. आणि मग तो जगामध्ये जातो ना, तो चांगल्या विचारातून चांगल्या अवस्थेतनं जातो, तेव्हा त्याचं सत्संगातून चांगल्या गोष्टीकडेच मन लागतं आणि तो व्यवसायामध्ये आणि समाजामध्ये चांगलंच कार्य करतो. त्याच्या मनात साधना तपश्चर्या जर झाली असेल, स्वतः परिपूर्ण असेल तर त्याला मिळवायचं नसतं, तर त्यानं जे चांगले सद्गुण मिळवलेले असतात त्यातून तो समाजाच्या कल्याणाचाच विचार करतो, भले तो मग धंदा करू दे नाहीतर घरगृहस्थी करू दे. आणि पंच्याहत्तर वर्षाचाच विचार केला तर आपल्या शास्त्रानुसार भारतीय संस्कृतीच्या आयुष्याचं एक चार भागामध्ये त्याचं विभागीकरण केलेलं आहे. ते म्हणजे ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम.
सर्वसामान्यतः आपण पहिली पंचवीस वर्ष ज्ञान आणि शक्ती प्राप्ती केली पाहिजे आणि मोठ्यांचा आदर करत राहायला पाहिजे आणि त्यांच्याकडून शिकलं पाहिजे.
शिकलं पाहिजे. हं.
आणि त्यानंतर मग त्यातला जो इतरांचा अनुभव आपण जाणून घेऊन त्यातलं योग्य काय आहे त्या दिशेने गेलं तर त्यांना आलेले अडथळे आपण आधी समजून घेतले तर आपले अडथळे कमी होतात, आपल्याला अधिक प्रगती करता येते.
जी.
याचं सगळं गृहस्थ ब्रह्मचर्याश्रमामध्ये त्यांना अभ्यास करायला पाहिजे. तिथून पुढं ती जबाबदारी अधिक वाढत जाते. उदाहरण, जेव्हा गृहस्थाश्रमात तो प्रवेश करतो अंदाजे पंचवीस ते पन्नास गृहीत धरून चाला, तर त्यावेळेला त्याला संसार, पतीपत्नी, मुलं बाळं, त्यांची ते मोठे होत जातात, त्यांच्याही जबाबदाऱ्या वाढत जातात, त्यांची शिक्षणं, त्यांचं पालनपोषण, त्यांची आवडीनिवडी, त्यांची दिशा, त्यासाठी तुम्हाला सगळं लक्ष द्यावंच लागतं. आणि त्यावेळेला परत उद्योगामध्ये तुम्हाला प्रगती करायची असते, येणाऱ्या येणाऱ्या अडीअडचणीवर परत मात करायची असते. समाजात गेल्यानंतर अनेक प्रकारचे लोक भेटतात, त्यावेळेला अनेक संकटांना आणि चांगल्या दोन्हीलाही तो सामोरं जात असतो. त्यावेळी त्याला जागरूक राहावं लागतं फार. त्याचा विवेक आहे ना तो स्थिर राहून त्यांना ते सगळ्यातनं मार्ग काढावा लागतो. आणि त्या गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा सेवाभाव, समर्पण भाव असेल ना, मी जे कार्य करतोय ते परमेश्वराची सेवा म्हणून करतोय, मग तो उद्योग हा सुद्धा एक सेवा आहे, घरगृहस्थी हा सुद्धा एक सेवा आहे, समाजकार्य हे सुद्धा एक सेवा आहे. तसं केलं ना तर तो सेवा आणि समर्पणामध्ये अंतरंगातून स्थिर आणि शांत राहतो, त्याचा अपव्यय होत नाही. तो चुकीच्या मार्गाने इंद्रियाद्वारा आनंद मिळवून त्यांना तो शिणवत नाही, टिकून राहतं. कारण ब्रह्मचर्यापेक्षा तिप्पट काम गृहस्थाश्रमात आहे त्याला. <laughs> त्यामुळे ब्रह्मचर्याश्रमातली जी साधना आहे ती त्याला पुढे चालूच ठेवावी लागते. म्हणजे वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक या सगळ्या आणि वै त्या सगळ्या स्तरावरती त्याला औद्योगिक सगळ्या स्तरावर त्याला अधिकाधिक श्रेष्ठ दर्जा जर गाठायचा असेल तर त्याने या काळात त्याची साधना अधिक व्हायला पाहिजे असं आहे. आणि ती झाली का ते त्यांनी बघावं. त्यानंतर पन्नास ते पंच्याहत्तर आता पुढची पिढी आलेली असते, त्यांच्याकडे आपण उद्योग सोपवतो किंवा त्यांच्या आणखीन काही इच्छा, त्यांचे प्रश्न असतील तर ते सोडवण्यासाठी त्यांना मदत करतो. त्यांनी काही चांगलं केलं तर त्यांना प्रोत्साहन देतो. हे तुम्हाला या पन्नास ते पंच्याहत्तरच्या काळात करायला पाहिजे. तुम्हाला मिळालेलं ज्ञान त्याचा फायदा पुढच्या पिढीला कसा देता येईल यावर तुम्ही विचार करायला पाहिजे. त्यामुळे समाजाचे अनेक घटक तुम्ही पहा, तरुण असतील, कुटुंबातले असतील, उद्योगातले असतील, समाजातले असतील, त्या सगळ्यांना तुम्ही त्यातून जाऊन आलाय.
जी.
तुम्हाला आता कळलंय यातलं काय चांगलं आहे काय वाईट आहे, आणि ते आपल्या जीवनाला पोषक काय आहे की आपली स्वतःची स्थिती चांगली राहावी, आपण आनंदानं राहावं, समाधानी तृप्त राहावं, परिपूर्ण असावं. हे सगळ्यासाठी कोणते अडथळे आले आणि नाही किंवा कुठले पोषक होते, या सगळ्याचा अभ्यास करून त्यातली चांगली तत्त्व आहेत ती तुम्ही पुढच्या पिढीला द्यायला पाहिजे. अडचणीतून मार्ग कसा काढायचा हे पण सांगायला पाहिजे आणि अधिक प्रगतीला जाण्याच्या वाटा कोणत्या त्या सगळ्या वाटा तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे. मग हळूहळू त्यामध्ये कर्ममार्ग, ज्ञानमार्ग, ध्यानमार्ग, भक्तिमार्ग हे सगळे आवडीनुसार ज्याला त्याला ते पटतील अशी सांगण्याची सुद्धा आध्यात्मिक भूमिका तयार ठेवली पाहिजे तुम्ही. कारण अध्यात्मविद्या विद्यानाम, तुम्ही बाहेरच्या जगामध्ये किती संपत्ती पैसा मिळवा, मान सन्मान मिळवा, जर आध्यात्मिक ज्ञान नसेल तर मग त्याचा उपयोग होत नाही. मग त्यामध्ये तुम्हाला बाहेरच्या जगतामध्ये चंचल असल्या कारणानं तुमची कंपनं वाढून तुम्हाला व्याधी होऊ शकतात, मानसिकता बिघडू शकते.
देऊ शकतो.
त्यामुळं मग पुढचं जीवन असे होऊ नये म्हणून या काळामध्ये खूप अलिप्त राहिलं पाहिजे. इतरांची, मुलाबाळांचे, सुनांचे, नातवंडांचे संसार चाललेले असतात, ते थोडेसे अलिप्तपणे आवश्यक असेल तेव्हा मदत करावी, त्यामध्ये अधिक गुंतून पडू नये आणि आपली शक्ती आपण वाया घालवू नये.
जी.
विचारायला आलं तर अवश्य सांगावं, परंतु आपली साधना तपश्चर्या मात्र पराकोटीची पाहिजे.
सांगावं.
यावेळेला गुरूंनी सांगितलेली तत्व, सद्ग्रंथ, रामायण, महाभारत, व्या उपनिषद, भगवद्गीता या सगळ्याचा अभ्यास सतत केला पाहिजे.
केला पाहिजे.
हां, माझं एकदा वाचून झालं असं नाही आहे, ते सतत त्यातले विचार आहेत ती धारणा केली पाहिजे.
नाही आहे.
आणि आणखीन एक म्हणजे निसर्गामध्येशी नातं जोडलं पाहिजे.
नातं जोडलं पाहिजे.
तर निसर्गामध्ये आपल्याला ज्या ज्या काही एक आप तेज, पृथ्वी, आप तेज, वायू, आकाश शुद्ध स्वरूपात असतील तिथं जाऊन आपण रमलं पाहिजे या पन्नास ते पंच्याहत्तर काळामध्ये.
जी, जी.
मग काय होतं, आत्तापर्यंत आपण जे काय टिकवले ना ते अधिक चांगलं टिकायला मदत होते. आणि त्या काळात जे काय आपल्याला टसल करावी लागते पन्नास वयापर्यंत, त्यामुळे अनेक गोष्टी आपल्यामध्ये शारीरिक मानसिक येण्याची शक्यता असते. त्याला घाबरून नाही जायचं. त्याच्यावर ट्रीटमेंट केली ना मुळापासून तर ते शुद्ध होते, परत तरुण होता तुम्ही.
जी, जी.
हां, तर शंभर वर्ष तरुण राहिलं पाहिजे. उदाहरणार्थ योगा प्राणायाम तुम्ही केलं, ध्यानधारणा केली तर तुम्ही शंभर वर्ष तरुण राहता.
बरोबर.
तर प्रत्येक पेशी तुमची ऊर्जायुक्त होते, तुम्ही तेजस्वी असता.
जी, बरोबर.
आणि दया, क्षमा, शांती, प्रेम हे सगळं त्याच्या बरोबरीला असावंच लागतं. जे आपण अहिंसा सत्यामध्ये शिकलो पतंजली, ते पण टिकवावं लागतं.
बरोबर.
आणि त्याचा अभ्यास आपल्या जर जीवनात केला ना तर आपल्याला पंच्याहत्तर वर्ष कधी गेली कळणार पण नाही.
जी.
अजून आपण सोळा वर्षाचे आहे असंच आपल्याला वाटते, मला वाटते म्हणून सांगतोय.
जसं जसं गुरुजींना नेहमी वाटत राहतं.
<laughs> डोंगर दऱ्या खोऱ्या हिमालयातले असोत नाही तरी कुठल्या टेकड्या असू दे, तिथं पळत सुटलं पाहिजे.
येस.
मग कुठले तलाव असू दे, रंकाळा असू दे, राजान तलाव असू दे, नंतर समुद्र असू दे, उतरला तर पलीकडचं टोक गाठून यायचं.
येस, म्हणजे आता वाढप्रस
मग वय वयाचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? तुम्ही तुम्हाला कसं टिकवलंय, हा कसं राखता चांगलं, त्याच्यावर असतं ते.
येस.
त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपल्याला श सव्वाशे वर्ष मिळालेली आहेत, शंभर वर्ष तरुणपणा आपल्याकडे असतोच.
जी.
आणि ते आतून आपण ती ऊर्जा बघितली पाहिजे आणि त्याला शास्त्राला धरून व्यवस्थित गेलं पाहिजे.
टिकवून ठेवायची पाहिजे.
आणि अहंकार, स्वार्थ आणि आळस हे मोठे दुर्गुण आहेत, ते पहिले टाळायला पाहिजे, तर पुढचं जीवन तुम्हाला सहज शक्य आहे असं मला वाटतं.
आता हे तुम्ही आता संन्यासाश्रमात प्रवेश करताय.
हां हां
माझं जीवन असं आहे की आता मी वानप्रस्थी व्हायचं वेळ आलं आहे, तुम्ही वानप्रस्थातून संन्यासाश्रमात जाण्याची वेळ म्हणजे पंचवीस वर्ष पुढं आहात. आता काय प्लॅन आहे आणि कशा पद्धतीनं म्हणजे असं आता त्याच्याविषयी थोडंसं सांगा. <laughs>
<laughs> आत्मचिंतनाचा विषय आहे आणि तो करायलाच पाहिजे, कारण ते वयानं बघितलं तर अंदाजे पंच्याहत्तरच्या पुढं आपण संन्यास, तर संन्यास म्हणजे काय?
येस. जी जी.
भगवे कपडे घालणे, दंडकमंडलू, रुद्राक्षांच्या माळा, खडावा, जटा वाढवणे आणि हिमालयात निघून जाणे म्हणजे संन्यास नाही आहे.
असं काही नाही नाही.
तर संन्यास ही वृत्ती आहे.
बरोबर.
वृत्ती नेहमी मनाची असते. मला जे पाहिजे ते सर्वांना मिळावं, म्हणजे मला जे काय गुरुकडून ज्ञान प्राप्त मिळालं की ज्यामुळं माझं जीवन सफल झालं आहे असं मला वाटतं, मग ते तुम्हाला स तुमच्या वागण्यातनं ते इतरांना मिळत असतं. तुमच्या सानिध्यात जे जे येतात ना त्यांना कळतं की कसं वागायचं. सांगायलाच पाहिजे असं नाही, त्यातून त्याने विचारलं तर या काळामध्ये संन्यास नक्की सांगावं.
असं काय नाही.
म्हणजे मला जे पाहिजे ते सर्वांना मिळावं आणि निस्वार्थीपणे सर्वांच्या कल्याणाचा भाव पाहिजे तुमच्या मनामध्ये.
बरोबर.
हे खरं बघितलं तर आयुष्य मिळवण्यासाठी नाही आहे, तर समर्पणासाठी आहे.
समर्पणासाठी.
तुमच्याकडे जे जे चांगलं आजपर्यंत तुम्हाला मिळालं ना ते तुम्ही भरभरून वाटत जावा. जसं एखादं सुगंधित फूल आपलं सुगंध सगळीकडे वाऱ्यावरून पसरत असतं, तसं आपल्या या पंच्याहत्तरी ते शंभर वयामध्ये तुम्ही नुसतं आपल्या आपल्यामध्ये रंगून जा आणि आपल्याला आजपर्यंत जे काही अनुभवाला आलेलं आहे ते त्या स्थितीमध्ये स्थिर कसं राहायचं, त्यासाठी मग भले एकांत असू दे, निसर्ग असू दे, संत सज्जनांची संगती असू दे, किंवा कुणी एखादी तरुण मुलं बालवय त्यांच्यातसुद्धा तुम्ही रंगून जाता आलं पाहिजे. लहानामध्ये लहानासारखं व्हा, तरुणामध्ये तरुणासारखं व्हा, प्रौढामध्ये प्रौढासारखं व्हा, आणि जे वयस्कर आहेत त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखं व्हा आणि हसत खेळत नाचत गात जीवन जगा. जीवन एवढं सुंदर मिळालं आहे, केवढं भाग्यवान आहे आपण. हा जीवन म्हणजे प्रसाद लाभला आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जसं वय वाढत जाता ना तसं तुम्ही परिपक्व होत जाता, आणि परिपक्व होत जाता तसं तुम्हाला जगामधून आनंद मिळवत नाही तुम्ही, तुम्हीच आनंद स्वरूप आहे. ही अवस्था तुमची पुढं घट्ट होत जाते.
घट होतात.
तर वय वाढलं तर ते तत्व तर घट्ट व्हायला पाहिजे तुम्ही, आणि मग ते खरं जीवनाचं सार आहे.
येस. ते
ते लहान वयापासूनच समजायला पाहिजे आणि ते पुढंसुद्धा अधिक परिपक्व व्हायला पाहिजे. एखादा भोपळा आहे, त्याला वेलीकडून रस येतो, पण ते परिपक्व झाल्यावर ते वेलीचं ते वाळून जातं आणि भोपळा परिपक्व राहतो.
वेल
तसं पंच्याहत्तर नंतर तुम्ही पिकलेला भोपळा व्हायला पाहिजे. <laughs> आतमध्ये रस आहे, हा कुणाला पाहिजे ते नाही या चाखा रस त्याचा. तुमचं आरोग्य चांगलं ठेवा, तुमची मनस्थिती चांगली ठेवा, आनंदी कसं राहायचं त्या भोपळ्यातनं बघून घ्या.
आणि त्याचा आस्वाद घ्या. आता भोपळ्याला स्वतःसाठी तो जगत नाही. कुणी यावं आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवावं, आपली मानसिक स्थिती चांगली ठेवावी आणि जगामध्ये परिपक्वतेकडं कसं जायला पाहिजे.
म्हणजे एकांतवा एकांतवासाकडे जाणं आवश्यक आहे का याला असं तुम्ही म्हणाल का?
जिथे असेल ते तुम्ही एकांतच असतो.
एकांत.
ही आंतरिक स्थिती आहे, एकांतवास ही आंतरिक स्थिती आहे. समजा लाख लोक आहेत पण मी माझ्यामध्ये रंगून गेलो असलो तर फरक पडत नाही, परंतु ते ज्याला शक्य होत नाही त्यांनी थोडं अलिप्त राहावं आणि जिथून आपल्याला ज्ञान मिळेल, ज्यामध्ये आपले प्रश्न सुटतील अशा ठिकाणी जाऊन चिंतन मननाला थोडं गोंगाटापासून बाजूला जाऊन ते पण बसण्याची आवश्यकता असते. ते तारतम्यानं त्यांनी ओळखावं. पण परिपक्व झाल्यावर काय नाही, तुम्ही कुठं पण जगाच्या पाठीवर जा, तुम्हाला फक्त गुंतू नका एवढाच मुद्दा आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलात की विचारल्याशिवाय काय सांगायला जायचं नाही, नातवंड असू देत, मुलं असू देत, सुना असू देत, हा एक मुद्दा मांडलात.
<laughs>
हा मुद्दा थोडासा आणखीन थोडंसं सांगावं की बाबा म्हणजे कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे त्या संन्यास्त वृत्तीमध्ये.
प्रत्येक माणसाला आपापल्या परीनं चांगलं जगायचं असतंय, त्यामुळे तो मार्ग हुडकत असतो.
बरोबर आहे.
मग त्यांच्या मार्गाने ते चाललेले असतात. मग त्यांना जर अडथळे आले तर व्याधी आली तर तो डॉक्टरकडे येतोच की.
ठीक.
डॉक्टरनं तुला काय व्याधी झाली म्हणून त्याच्या मागे लागला तर तो म्हणेल तू माझ्या मागे कशाला लागला.
<laughs> मागं लाग. <laughs> येस, खरंय खरंय खरंय.
<laughs> तसं त्याला काही प्रॉब्लेम आला तर तो येईल तुमच्याकडं, नाही तर त्याचं चाललंय चालू दे.
तर बरोबर, प्रॉब्लेम झाल्यानंतर सोल्युशन करायचं.
आणि त्यातून समजायला वाटलं तो चुकताना दिसतोय तर त्याच्याशी चर्चा करून असं वागलं तर काय होतं, असं वागलं तर काय होतं, बघ या दोन्हीतलं तुला काय योग्य वाटतंय ते त्याच्यावर सोपवा तुम्ही. कृष्णानं अर्जुनावर नाही का सोपवलं, तुला काय पाहिजे ते योग्य कर, सांगायचं काम केलं.
जी, योग्य कर केला.
असंच केलं पाहिजे म्हणून आग्रह केला असता तर अर्जुन परत वैतागला असता, त्याची मानसिकता बिघडली असती.
येस येस.
आग्रह नाही करायचा, सांगायचं काम करायचं.
म्हणजे आपण आग्रह केल्यामुळं उलट आपण राग तयार करतो आणि मग आपली संन्यासवृत्ती बिघडून जाते.
हां, आग्रह केला आणि त्याप्रमाणे नाही वागला तर तुमची परिस्थिती बिघडणार आहे. हां, म्हणून अपेक्षा करायचं नाही, निरपेक्ष राहायचं.
यातली महत्त्वाचा बिंदू हा आहे, <laughs> नाहीतर पुन्हा अडकणं होणार आहे.
<laughs> सगळे महत्वाचेच बिंदू आहेत.
<laughs> येस येस येस.
<laughs> खरं आहे.
म्हणजे संन्यासवृत्ती गाठत असताना आपण आग्रही भूमिका न घेणं आणि सहजपणे त्या गोष्टी सांगून त्यातनं योग्य अयोग्य त्यांनी पुढच्या समोरच्यांनी ठरवणं.
हा हा मला जे पाहिजे ते सर्वांना मिळावं आणि निस्वार्थीपणे सर्वांच्या कल्याणाचं कार्य करत राहणं म्हणजे संन्यस्त वृत्ती. ती टिकवावी आणि शं पंच्याहत्तर ते शंभर याच वृत्तीनं आनंदानं या जगात राहा, पण असून नसल्यासारखे राहावा, स्वतः स्वतःमध्ये राहावा.
येस. ते पुन्हा बालपणाकडं, पुन्हा बाल्यावस्थाच आहे का ती?
नाही तुम्ही कायमच बाल्यावस्थेत पाहिजे. <laughs> पण बाल्यावस्था म्हणजे काय, निरागसता आहे.
<laughs> हां, निरागसता आहे,
हा, म्हणजे त्याच्यामध्ये काय किल्मिष नाही आहेत.
किल्मिष नाही आहेत. येस
हां, पण ती बाल्यावस्था टिकून ठेवून सगळ्यांच्याबरोबर तसं वागायला पाहिजे म्हटलं ना तर मग तसं वागायला, लहान मुलांच्याबरोबर लहान मुलासारखं वागलं तर ती तुमच्याबरोबर थांबतील.
जी, येस
तुम्ही त्यांच्याबरोबर जर मोठ्यासारखं वागायला लागले ती पळून जातील.
येस
तुमच्याबरोबर राहणार, तुम्ही ते खेळायला लागले तुम्ही खेळा.
येस.
ते आणि काहीतरी गायला लागले, तुम्ही पण गा. ते त्यांच्या आवाजात गातील, तुम्ही तुमच्या आवाजात गा. पण त्यांच्याबरोबर रममाण होणं खूप महत्त्वाचं आहे. तसं तरुणांच्याबरोबर तरुणांचं रममाण व्हायला पाहिजे. त्यांना काय आवडतं ते बघायला पाहिजे. अशी जिज्ञासा असते प्रत्येकाला. तसं आपण बालवयामध्ये जसं लहान मुलगा जसं प्रत्येक गोष्टी असं असं अगदी जिज्ञासेनं बघत असतो, हे तुमचं शंभर वर्ष टिकलं पाहिजे.
असं हां, जिज्ञासून बघत असतो. टिकलं पाहिजे, टिकलं पाहिजे.
मी मला सगळं कळतंय म्हणलं तुला काय कळत नाही समजायचं.
येस, ते गंभीर होऊन जातं जीवन.
<laughs> नाही, गंभीर म्हणजे काय, ते अज्ञानाची अवस्था आहे.
<chuckles>
ते मला सगळं कळतंय ही अवस्था.
अज्ञानाची अवस्था.
जरी तुम्ही परिपक्व असला तरी तुम्ही म्हणायचं नाही मला सगळं कळतंय.
हं. हं, हं.
तुम्ही सतत त्या अवस्थेमध्ये टिकण्याची जी अवस्था आहे ना ती खूप महत्त्वाची असते.
स्थिती असते.
तर त्याचं भान सहजावस्थेनं राखलं ना तर ते जीवन पंच्याहत्तरीनंतर चांगलं जाऊ शकेल असं माझा विश्वास आहे.
जी.
शेवटी पुढे संकल्प जे आहेत त्यानुसार आपल्याला नियोजन पण करायला पाहिजे आणि नियोजन चांगलं केलं तरच कृतिशीलता पुढे पण चांगली राहील. म्हणून मी सुद्धा असंच विचार करतो की आता चौऱ्याहत्तर संपून पंच्याहत्तरमध्ये या जून महिन्याच्या आठ तारखेला दोन हजार पंचवीसच्या पदार्पण करेन.
जी.
ही सगळी ईश्वराची कृपा, आईवडिलांचे संस्कार आणि समाजामध्ये जी सेवा करण्याची संधी मिळाली त्यामुळे एक उत्तम आयुष्य आत्तापर्यंत आहे. आता ते परमेश्वराच्या हाती आहे.
जी.
त्यानं या जन्मामध्ये या देहातून कर्तव्य करू करून घ्यायची का आणि कुठल्या भूमिकेत पाठवायचं ते त्याच्या हातात आहे.
<chuckles> पाठवायचं. जी.
तर तो जे ठरवेल ते आपल्याला मान्य करूनच पुढचं जीवन जगूया असं मला वाटतंय.
जी, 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 जी.
नमस्कार.
अगदी वयाच्या पंच्याहत्तरीला गुरुजी पोचतायत या आठ जूनला. म्हणजे जसं हे नवीन मृग मृग नक्षत्र येणार आहे त्यावेळेला तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हे पंच्याहत्तरी पूर्ण करतायत.
होय, अगदी.
पण ते अगदी अतिशय बाल्यावस्थेमध्ये राहिल्यासारखंच असतात, अतिशय निरागस असतात आणि त्यांचं सान्निध्य म्हणजे खूप प्रेम, आनंद आणि मायेचा झरा असतो आणि ते झरा अनुभवण्याचा संधी आम्हाला नेहमी ते देतात. ANANDKUNJमध्ये आपण आलात, नेहमी आपला वास्तव्य इथं आम्ही अनुभवच करतोय.
हो होय.
खूप खूप धन्यवाद गुरुजी.
आणि आनंदकुंजमध्ये मला यायला का आवडतं तर इथे आपण सर्वजण अगदी ऋषीमुनीसारखे ते कार्य करता, किती जणांचे दुःख तुम्ही दूर करता आणि ते तुम्ही प्रेमानं आदरानं करता.
<chuckles> जी.
हे सगळं तुमच्या वडिलांच्याकडून, गुरुकडून, सगळ्यांच्याकडे तुम्ही ते आत्मसात केलं आहे आणि जीवनाचं खरं भान हे निर्माण करण्यामध्ये हे निसर्गरम्य परिसरामध्ये एवढी सुंदर वास्तू, त्यामध्ये सुद्धा शास्त्राला धरून तुम्ही शिवांबू असो, अमरोली असो आणि शिवाय सर्व निसर्गोपचाराच्या प्रक्रिया असो, याद्वारा तुम्ही त्याच्या मुळामध्ये जाऊन त्याला बरं करता. तर हे तुमचं कार्य केवढं महान आहे. आणि मला या वास्तूमध्ये यायला आवडतं त्यापेक्षा तुमच्याबरोबर राहायला त्या बरोबरीनं आवडतंय आणि हे माझंच आहे असं मला वाटतंय.
Yes, yes.
तर आपले हृदय काय वेगळं नाही, एकच आहे, तेच भाव आपण करतोय, आपण बोलतोय एकमेकाशी, पण तुमचे विचार तेच आहेत मला माहीत आहे.
<chuckles>
खरं तुमच्याकडनं शिकायला मी येतो असं मला वाटतंय.
<chuckles> नाही, नाही, नाही. खूप खूप <chuckles> ही खूप मोठी कृपा आहे आपली.
<laughs> नमस्कार.
खूप खूप धन्यवाद.
खरं.